आपण सर्व आवर्जून आहोत त्याबद्दल मी सुरुवातीला मनापासून आभार व्यक्त करतो आपले लाडके नेते महाराष्ट्राचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच आदरणीय नेतेगण आपले सर्व आदरणीय महंत उपस्थित सर्व असन्माननीय नेतेगण सर्व सन्माननीय भगिनी बंधू आणि माझ्या युवक मित्रांनो बराच वेळ झालेला आहे आणि अजूनही बावनकडे साहेबांचा कार्यक्रम आहे खरंतर एवढा मोठा नेता आज आवर्जून आपल्यामध्ये आलाय त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने परत एकदा मी मनापासून स्वागत करतो आणि काळ्यावरून त्यांचं स्वागत आहे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जनता दरबार होता हजारो लोक आले होते प्रत्येकाला भेटून साहेबांनी निवेदन स्वीकारलं सही केली आणि योग्य ती कारवाई न्याय देण्याची त्या सर्व लोकांसाठी ते करणार आहेत नंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक झाली महसूल मंत्री झाल्यापासून जे महत्वाचे निर्णय बावनकुळे साहेबांनी घेतले त्याचा आपल्यापैकी प्रत्येकाला ప్రచండ్ ఫ్యా ప్రత్యేక నాగరకా ప్రచండ ఫాయ్ భారతీయ జనతా పార్టీ ప్రదేశాధ్యక్ష్యభాణ దాని నిమిత్త ముఖ్యమంత్రి ఆదరణ దేవేంద్రజీ ఫడణీ సా ఆభార వ్యక్త క कारण जे काही आपण आता धाराशिवमध्ये करू शकलो हे केवळ त्यांनी दिलेल्या ताकदीमुळे आहे आपल्या तुळजापूरचा विकास असेल कृष्णापुराचं पाणी असेल रेल्वेचा विषय असेल वेगवेगळे मोठे प्रकल्प आता आपण जे हाती घेतले ते त्यांनी ते दिलेल्या ताकदीमुळे आपले दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय एकनाथ सावजी शिंदे साहेब अजितदादा पवार साहेब यांची चिठणी आपल्याला कमी जात आहे मी जास्त वेळ घेणार नाही दोन मुद्दे मला आपल्यासमोर मांडायचे आवर्जून आपल्याला मला सांगायचं आहे एकवीस वर्षापूर्वी दोन हजार चार साली राजव म्हणून मी पहिल्यांदा दर्शन घ्यायला आलो होतो आईचं दर्शन घ्यायला आलो होतो आणि दर्शन घेतल्यानंतर मला काय सुद्धा माहित नाही सर्व अधिकारी बरोबर होते जिल्हाधिकारी होते मी म्हटलं की मला पूर्ण परिसर पाडायचा आहे वर्षापूर्वी दोन हजार चार साली साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात पूर्ण तो परिसर बघितला आणि मला वाटलं की आईच्या मंदिराच्या बाबतीमध्ये आपण काहीतरी करणं गरजेचं आहे विकास आराखडा तेव्हा तयार करायला लावला आणि दोन हजार पाच साली तो जो विकास आराखडा आहे त्याचे साजरी करून मंत्रालयाने तसं भाग्य असतं बघा आपल्या सर्वांवरती कोणी कुठे तर समर्थ एकवीस वर्षापूर्वी मनामध्ये जे मना आलं होतं जे करण्याची मनापासून इच्छा होती ते करण्याची तर आपल्या सर्वांना संधी मिळाली नाही आईचं ऋण तुम्ही कधी सोडू शकत नाही परंतु आपल्या सर्वांच्या साथीने आपल्याला आपल्या मंदिराचा परिसराचा आपल्या काय कायापालट करायचं आहे कायापालट म्हणजे काय तर आता जे दीड कोटी भाविक दरवर्षी आपल्याकडे येतात ते पुढच्या काही वर्षामध्ये तीन कोटी व्हायला हवे त्याच्या पुढच्या पाच दहा वर्षामध्ये पाच पर्यंत व्हायला हवे आणि मग जेव्हा भाविकांची संख्या प्रमाणे वाढेल तेव्हा स्वाभाविकच आहे की आपल्या तुळजापूरचा कायापालट होईल तिथे राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा आर्थिक कायापालट होईल आणि हा विषय जो आहे तो आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दोन हजार चौदामध्ये आपल्या तुळजापूरमध्ये योजनेत मांडला होता रेल्वेचं बोलणे होते रेल्वे बोलल्यानंतर पंढरापूरचा आर्थिक विकास होईल इथल्या लोकांना तुम्हाला मला आईचा आशीर्वाद आहे प्रत्येक गेलेल्या भाविकाला देखील आईचा आशीर्वाद मिळावा तिथे सहजपणे योग्य पद्धतीने त्याचे दर्शन व्हावं आईचं दर्शन घेऊन त्याला ऊर्जा मिळावी काम करायला प्रेरणा मिळावी आशीर्वाद मिळावा या अनुषंगाने आपण घेऊन आता प्रयत्न करण्याची गरज आहे पायापाल करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना आई आशीर्वाद घेते त्याचा एकशे आठ मिनिटचा प्रजवा आपण करतोय हे सर्व जे करतोय त्याच्या माध्यमातून कर येणारा जो आहे तो दोन दिवस जास्त प्रोजाला राहील इथल्या अर्थकारणाला चालना मिळेल यासाठी मी करतोय समजून घेऊन आपण सर्वांनी देखील या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याची गरज आहे काही लोक थोडा वेगळा विषय मांडतात त्यांनाही या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला विनंती करायची की काम चाललंय ते अहिस चाललंय कोणाचे वैयक्तिक काम नाही आहे त्यामुळे तुम्ही काहीतरी चुकीचं बोलून काहीतरी फुट बोलून कृपया हे वेगळं करू नका की मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करायची कुठली अडचण वाटली प्रत्येक अडचण सोडवण्यासाठी आपलं सरकार सक्षम आहे कुठली अडचण असली ती सोडवायला आम्ही कटिबद्ध आहोत परंतु आपल्या सर्वांची साथ मिळते अतिशय महत्वाची आहे आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे प्रेम दाखवलं ते मी कधीच जन्माला दिसू शकणार नाही आपण सर्वांनी असंच माझ्यावरती विश्वास घेऊन या तीन प्रक्रियेमध्ये कामामध्ये सहकार्य करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व सन्माननीय जे अतिथी आहेत ते आवर्जून आज या कार्यक्रमासाठी आले त्याबद्दल देखील मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी आपल्या सर्वांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र